नमस्कार मंडळी, मी तुमची मैत्रीण शब्दाळू. आजच्या या नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, गंमत जम्मत या विशेष भागामध्ये आम्ही बरेचसे इटुकले पिटुकले पाहुण्यांना बोलवलं आहे आणि त्यापैकी तीन चिमण्या आपल्या सोबत गप्पा मारणार आहे आणि त्यांच्या सुंदर सुंदर कविता सादर करणार आहे. तर वळूया आपल्या चिमण्यांकडे. हाय, कसे आहात तुम्ही?
हाय.
आणि शाळेला सुट्टी पडली असेल, हो की नाही? मज्जा धम्माल चालू असेल, हो की नाही? मग तुम्ही काय काय करणार आहात सुट्टीमध्ये? तू काय करणार?
मी खेळणार आणि मजा.
खेळणार आणि मज्जा करणार. तू?
मी गावी जाणार.
वाव, गावी जाणार. पहिल्यांदा जातेस की आधी गेलेलीस गावी?
नाही, पहिल्यांदा जाणार.
पहिल्यांदा जाते, मग एक्साइटेड असेल, राईट? खूप छान. तू?
मी सायन्सचा अभ्यास करणार, मग मला वॉटर सायकलिंग करणार आणि बास्केटबॉल प्रॅक्टिस करणार, कारण की मला बास्केटबॉल खूप आवडतो.
बापरे. बापरे, तू सायंटिस्टचा अभ्यास करणार?
हा.
या मुलीची आत्तापासूनच प्लॅनिंग चालू आहे, ती सायंटिस्ट बनणार आहे. वाव, खूप छान. सगळ्यांसाठी परत एकदा जोरदार टाळ्या. तर या चिमण्या आज आपल्याबरोबर गप्पा मारतात आणि त्यांच्या आवडत्या कविता आपल्याला सादर करून दाखवणार आहेत. तर आपण वळूयात पहिल्या चिमणीकडे. तुझं नाव काय आहे?
स्वराज्या.
स्वरादा. स्वरादा, तू कितवीला आहेस?
पहिलीला.
पहिलीला. आणि कोणत्या शाळेत जाते तू?
शिरोली.
शिरो. ओके. मग स्वरादा, मला सांग, तुझी आवडती कविता कोणती सांगणार आहेस तू?
का
का? हम्म, सांग.
एक माझ्या गोष्टीचं नाव आहे एक होती कार. एक होती कार, तिला भेटली गार. दोघी गेल्या रानात, लपून बसल्या पानात. तिकडून आला ससा, भीत भीत कसा, रंग तेरा छान, गोरा गोरा पान. गार म्हणाली ससे भाव, जरा इकडे आ पाहू. गार म्हणाली ससे भाव, जरा इकडे आ पाहू. तुम्ही राहतात बिळात, गार होते आभाळात. तुम्ही राहतात बिळात, गार होते आभाळात. गार तुटून पडे, सस झाला वर चढे. गार तुटून पडे, तुलतुल तारा वर्तले. जमली आमची गोष्ट शेवटी, तुमच्या वेळी ऐका मोठी. नमस्कार.
क्या बात आहे, किती छान बोललीस तू madam. Clap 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 clap. तर देवश्री आता आपल्याला तिच्या आवडतीची कविता आपल्या समोर सांगणार आहे. वळूया देवश्रीकडे. देवश्री, तुझी आवडती कविता.
माझ्या कवितेचं नाव आहे दोस्त. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. माझी एक गाय होती, तिला होते वासरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. मीही व्हायचो उभी दूध पिऊ, मीही व्हायचो उभी दूध पिऊ पिऊ. दोघांसाठी एक पाला आम्ही भाऊ भाऊ. दोघांसाठी एक पाला आम्ही भाऊ भाऊ. आम्ही भाऊ भाऊ, आम्ही भाऊ भाऊ. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उडाला. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उडाला. की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला ढुंढायला. की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला ढुंढायला. मलाच त्याला ढुंढायला, मलाच त्याला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने. गाय पायची दोघांकडे सारख्याच मायेने. गाय पायची दोघांकडे सारख्याच मायेने. सारख्याच मायेने, सारख्याच. हिरवे हिरवे गवत कोळे कोळे लूस. हिरवे हिरवे गवत कोळे कोळे लूस. त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. गडी व्हायचा खुश, गडी व्हायचा खुश. आज जेव्हा पाहतो मी भावा भावांचं पाहताना. आज जेव्हा पाहतो मी भावा भावांचं पाहताना. आठवत राहतो दोस्त माझा अंग माझे चाटताना. आठवत राहतो दोस्त माझा अंग माझे चाटताना. अंग माझे चाटताना.
टाकतात. धन्यवाद.
Okay, very good Devashree. म्हणजे ही कविता आपल्या फ्रेंड्सवर आहे, बरोबर? देवश्री, तू मला नाही सांगितलं की तुझी हॉबी काय आहे आणि तुला काय काय करायला आवडतं. मला ऐक- ऐकायला खूप आवडेल अगं.
मी मला ड्रॉइंग आणि डान्स मध्ये हॉबी माझी खूप छान.
हा, मग तू शाळेमध्ये पार्टिसिपेट पण करतेस असं ऐकलं आम्ही, आणि त्याच्यात तुला प्राइजेस पण मिळाले, बरोबर? कोणता कोणता नंबर आला तुझा?
माझा ड्रॉइंग मध्ये फर्स्ट आला आणि डान्स मध्ये सेकंड.
वाव, किती मस्त. <laughs> म्हणजे मला तू डान्स शिकवणार ना? मला डान्स येत नाही. <laughs> असते काय, खरंच मला येत नाही डान्स. तू शिकवणार मला? प्रॉमिस? पक्का? Very nice. So Devashree नंतर आपल्याकडे एक नवीन आणखीन चिमणी आहे, तिचं नाव आहे
नाही.
मृणाली. सो मृणाली, मला सांग की तुला काय काय करायला आवडतं, तुझी हॉबी काय आहे?
माझी हॉबी आहे डान्स, ड्रॉइंग, बास्केटबॉल.
अच्छा, आणि मी असं पण ऐकलंय तू खूप खूप कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट.
ड्रॉइंग मध्ये माझा सिक्स नंबर आला.
ओके.
हस्ताक्षर मध्ये माझा फोर्थ नंबर आला.
हम्म.
कविता बोलण्यामध्ये माझा थर्ड नंबर आला. अजून खूप खूप गोष्टी आहेत त्या आता वेळ जाईल ना.
अच्छा, वेळ जाईल म्हणजे खूप मोठी लिस्ट आहे.
हो.
अरे बापरे. <laughs> मला एक मला एका गुप्तहेराने असं सांगितलेलं आहे की तुझी एक सिक्रेट हॉबी आहे, तुला गोष्टी सांगायला आवडतात.
हो, मला ऐकायला पण आवडतात, गोष्टी सांगायला पण आवडतात.
मग आम्हाला एक गोष्ट सांगशील आज?
हो.
नक्की?
हो.
वाव, मी खरंच खूप एक्सायटेड आहे आज. आपल्याला आपली मैत्रीण एक छान छान गोष्ट सांगणार आहे. चला तर मग वळूया तिच्या गोष्टीकडे.
माझ्या गोष्टीचं नाव आहे लक्ष. एकदा एक गरुडाचं पिल्लू फक्त उडायला शिकलेलं. ते उडत आपल्या घरी जात होतं. त्याला खाली एक डुकराचं पिल्लू दिसलं. तो त्याच्या आईकडे जाऊन बोलला, आई मला ना डुकराच्या पिल्लूचं मांस खायचंय. त्याची आई बोलली की आता नको, तू पहिलं हुंदीर पकडायला शिक. मग काही दिवसातच तो हुंदीर पकडायला शिकला. मग तो नंतर बोलला की आई आता मी डुकरा डुकराच्या पिल्लूला पकडू का? मग त्याची आई बोलली, आता नको, तू आता मला ससाचं पिल्लू पकडून दाखव. मग काही दिवसात तो परत ससाचं पिल्लू पण पकडायला शिकला. मग तो तेव्हा बोलला, आई आता मी डुकराचं पिल्लू पकडू का? मग त्याची आई बोलली, आता नको, तू मला बकरीचं पिल्लू पकडून दाखव. मग काही दिवसात तो परत बकरीचं पिल्लू पकडायला शिकला.
त्याच्यामुळे त्याच्या पंखात आणि त्याच्या चोचीमध्ये बळ आलं. एकदा तो असाच त्याच्या आई बरोबर एका फांदीवर बसलेला. त्यांना खाली एक गोंडस खूप चांगलं एक डुकराचं पिल्लू दिसलं. मग त्यांनी त्याच्या आईकडे बघितलं. मग त्याच्या आईने त्याला इशारा केला. मग त्यांनी लगेच त्या डुकराच्या पिल्लूला घेतलं आणि एका मोठ्या डोंगराच्या काठावर नेऊन त्याला ते खाल्लं. म्हणजे तात्पर्य काय की आपण जर आपल्याला एक लक्ष करायचं असेल तर त्याला आपण आत्मविश्वासाने करायला पाहिजे. छोटी आपण जर छोटी गोष्ट केली तर त्याच्याने मोठी गोष्ट होते. Thank you.
खरंच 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 किती सुंदर गोष्ट बोललीस आणि किती सुंदर याच्यातून आम्हाला एक मेसेज दिलास की कुठलीही गोष्ट करण्यासाठी छोटे छोटे प्रयत्न हे अत्यंत महत्वाचे असतात, बरोबर? म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे, बरोबर? प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, बरोबर?
हो.
परत एकदा आपल्या या तीन चिमण्यांसाठी टाळ्या. आता तुम्ही सगळ्यांनी मला तुमची हॉबी सांगितली, तुमच्या कविता सांगितल्या किंवा गोष्ट सांगितली, तर मी पण एक सांगू का छोटीशी छोटीशी कविता? आवडेल तुम्हाला?
हो.
चालेल, मी एक माझी एक कविता तुम्हाला बोलून दाखवते जी माझी फेवरेट आहे, माझ्या एका फेवरेट कवीची. हा, तर माझ्या कवितेचं नाव आहे खाऊ. काय आहे?
खाऊ.
खाऊ. सगळ्यांना खाऊ खायला आवडतो ना?
हो.
हम्म. आणि ही लिहिलेली आहे मंगेश पाडगावकर यांची. हम्म. मंगेश पाडगावकर यांनी ही कविता लिहिलेली आहे, बरं का? बाबांसाठी केलेला मीच खाल्ला डोसा, बाबांसाठी केलेला मीच खाल्ला डोसा, बाबांनी संतापून दिला एक ठोसा. <laughs> दादासाठी केलेला सांजा मीच गळला, दादासाठी केलेला सांजा मीच गळला, दमून आल्या दादाने माझा कान पिळला. बटाट्याची भाजी होती ठेवली ताईसाठी, बटाट्याची भाजी होती ठेवली ताईसाठी, मी गुपचूप गुपचूप मटकावताच तिने हाणली काठी, मारलं मला. <laughs> आता फक्त उरले आहेत डब्यात काही लाडू. हम्म, लाडू आवडतात ना?
हो.
आता फक्त उरले आहेत डब्यात काही लाडू, पण नको, आईच्या हातात आहे झाडू. <laughs> आणि जर मी लाडू खाल्ला तर मला आणखीन काय भेटेल?
ना
झाडू. <laughs> तर ही कविता आहे मंगेश पाडगावकर यांनी लिहिली. मज्जा आहे ना? तर चोरून खाल्ला तर मग काय मिळेल? फटके भेटतील. म्हणून चोरून खायचं नाही.
नाही.
काही पाहिजे असेल तर आपण मागून खायचं. कळलं?
हो, म्हणजे विचारून खायचं, दुसऱ्याचं कधी खायचं नाही.
चला. हो, अगदी बरोबर. टाळ्या एकदा त्यांच्या कवितेसाठी. मला आहे ना तुमच्या बरोबर गप्पा मारून खूप खूप मज्जा येते. मला खूप भारी वाटतं तुमच्या कविता आणि गप्पा ऐकून. मला आहे ना एक छोटं सिक्रेट ऐकायचंय तुमच्याकडून. मला एक सांग की तुझं एक सिक्रेट काय आहे?
माझं सिक्रेट आहे की मला ड्रॉइंग करायला आवडतं आणि मी लपून लपून करते फ्रेंड्स, कारण फ्रेंड्स मला पाठी लागतात, मृणाली मला हे करून दे, मृणाली मला हे ड्रॉइंग करून दे, असे बोलत राहतात. मग मी गपचूप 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 करून टाकते.
गपचूप गपचूप तुझं सुंदर सुंदर ड्रॉइंग करतेस. अरे वा. <laughs> श्री, तुझं काय आहे सिक्रेट?
मी दुपारची खायला जाते, कारण माझी मम्मी पाच वाजता मला पाठवते. आई जर झोपली असेल ना, मी गुपचूप गुपचूप बाहेर खेळायला जाते.
हम्म, आता ते सिक्रेट मम्माला कळणार. <laughs> अच्छा, आणि मग तुझ्या फ्रेंड्स सोबत बसून तू छान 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 गप्पा मारत आणि मग खेळून येतेस. हम्म, पण आईला सांगून जायचं हा बाळा, हा, न सांगता जायचं नाही. हा, ओके. मग स्वराजा, तुझं काय आहे सिक्रेट मला सांग.
मी डब्बा खाऊन येते, पण मम्मी बोलते डब्बा अर्धा ठेवला तर मारणार.
म्हणून मग तू पूर्ण खाऊन येतेस. Very nice. मग डबा, मग आई इतका छान छान डबा कोणासाठी बनवते, बरोबर? आणि मग भाजी चपाती खाल्ली पाहिजे, हो की नाही? हा, मग आपण स्ट्रॉंग होतो. खरंय खरंय. मी एक सिक्रेट सांगू माझं?
हा.
मग मी तुमच्या समोर सिक्रेट सांगते, ठीक आहे? पण आहे ना ते सिक्रेट मी तुम्हाला काय सांगते माहितीये, कारण की तुम्ही पण तसं केलं ना की तुम्ही पण म्हणजे तुम्हाला पण त्याचे छान छान रिझल्ट मिळतील. समजा जर आपल्याला एक गोष्ट हवी आहे, आपल्याला एक गोष्ट हवी आहे तर आपण काय करतो, ती मिळण्यासाठी आपण प्रयत्न करतो, बरोबर? मग कधीतरी झोपताना झोपायच्या आधी डोळे बंद करून हात जोडून आपण जर प्रार्थना केली आणि बोललं की ही गोष्ट मी मिळवण्यासाठी मी सगळे प्रयत्न करेन आणि माझ्यामध्ये तितकी पॉवर आहे ती मी करणारच, आणि असं मी स्वतःला रोज बोलते आणि खरं सांगू का, ती गोष्ट होतेही. मग तुम्ही पण करणार असं? हे सिक्रेट पॉवर आहे हा, आणि ही सिक्रेट पॉवर वेस्ट जात नाही, त्याचे छान रिझल्ट मिळणार.
हो. हो. नाही.
हम्म, सो प्रॉमिस, रोज प्रेयर बोलायची झोपायच्या आधी आणि बोलायचं I am perfect.
Promise. I am perfect.
Very good. So मंडळी, आजचा हा गंमत जम्मत एपिसोड तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. या इटुकल्या पिटुकल्या पाहुण्यांसोबत गप्पा मारून तर मी मस्त फील करते. तुमचे काही अभिप्राय असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आम्ही त्याच्यावर नक्कीच वर्कआउट करण्याचा प्रयत्न करू. आपली फॅमिली हळूहळू वाढते, सबस्क्रायबर वाढतायत. तुमचे मेल्स आणि तुमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्ही नेहमी अभिप्राय बघतो, आम्हाला खूप बरं वाटतं ते ऐकल्यावर. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज रजा घेते मी तुमची. पुढल्या एपिसोडमध्ये दोन नवीन पाहुण्यांना परत आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. One two three start. Like, share, subscribe.
Like, share, subscribe. अगदी मनातलं.
अगदी मनातलं.